बघा, नलिनीने एक साडी 30% नफ्याने विकली. जर ती साडी 5% तोट्याने विकली असती तर तिला 140 रुपये कमी मिळाले असते. तर त्या साडीची खरेदी किंमत किती? काही प्रश्न काही केल्या सूत्र समीकरणात बसत नाहीत. अशा प्रश्नांना कुठं प्रश्न किंवा आव्हानात्मक प्रश्न असं आम्ही म्हणू शकतो. साडीची खरेदी किंमत किती सर? लेकरांनो, साडीची खरेदी किंमत लक्ष द्या, 400 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता घ्यायचा फक्त पडताळा. नलिनीनं एक साडी 30% नफ्यानं विकली म्हणजे विक्री किंमत किती हा प्रश्न. 400 गुणिला 30% नफा, 30% मांडत असताना व्यवहार्य अपूर्णांकात 30, छेदस्थानी 100 अशी मांडणी करा. दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, 4 गुणिला 30 अर्थात 120 रुपये हा झाला नफा 30%. मग आता विक्री किती हा प्रश्न. विक्री म्हणजे खरेदी अधिक नफा. खरेदी 400 आणि हा नफा 120, 520 रुपये ही पहिल्या प्रकरणातील विक्री. आता पुढं काय म्हणते गणित की जर तिनं ती साडी 5% तोट्यानं विकली असती तर तिला 140 रुपये कमी मिळाले असते का, हा आम्हाला पडताळा घ्यायचा. ओके, तर जेव्हा साडी 5% तोट्यानं विकली तेव्हा विक्री काय हा एक प्रश्न. 400 खरेदी, 5% तोटा, 5% व्यवहार्य अपूर्णांकात 5 छेद 100 असे मांडा. शून्यासाठी हे शून्य घालवा, 4 गुणिला 5 अर्थात 20 रुपये काय तर तोटा. मग इथं विक्री किती सर? तोटा झालेल्या व्यवहारामध्ये विक्री काढण्यासाठी खरेदी खरेदी वजा तोटा ह्या काही गोष्टी पाठ करा. 400 खरेदी आहे, 20 तोटा झाला, हे 20 रुपये आहे, म्हणजे 380 रुपये ही दुसऱ्या व्यवहारातील विक्री. तिला असं केल्यानं 140 रुपये कमी मिळाले असते का, हा पडताळा घ्यायचा. इथं पहिली विक्री मांडा 520, दुसरी विक्री 380, 0, 12तून 8 गेले 4, देऊन टाका, 140 रुपये कमी मिळाले असते. असं जे गणित म्हणते हा पडताळा योग्य ठरतो. म्हणून कधी कधी शॉर्टकट, वेळेची बचत, उत्तराची अचूकता साधायची असेल तर बाय प्रॅक्टिस आम्ही बाय ऑप्शनचा आधार घेत उत्तरापर्यंत झटाझट पावलं टाकू शकतो. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव करायचा असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र भरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.